समोर तुम्हाला चित्रामध्ये जे रेल्वे स्टेशन फोडलं जाताना दिसतंय ते स्टेशन आहे इटलीमधलं मिलानो सेंट्रल रेल्वे स्टेशन. इटलीमधल्या मिलान या एका सुंदर शहरातलं एक सुंदर रेल्वे स्टेशन. संपूर्ण इटली हा देशच अतिशय शांत आणि जगभरातल्या अनेक पर्यटकांचं आकर्षण असलेला देश आहे. पण सध्या हे मिलानो रेल्वे स्टेशन इटलीमधल्या काही लोकांनी फोडलेलं आहे. तिथं विध्वंस माजवलाय. तो माजवलाय पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावर. गाझामध्ये इस्रायलनं जे युद्ध पुकारलेलं आहे आणि हे युद्ध संपूर्ण गाझापट्टी ताब्यात घेतल्याशिवाय संपणार नाही असं चंग इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी बांधलाय. त्या धर्तीवर युरोपच्या अनेक देशांमध्ये आंदोलन होत आहेत. असंच एक आंदोलन मागच्या काही दिवसांपासून इटलीमध्ये चालू आहे. अक्षरशः इटलीमधल्या जेनोवा, लिवोर्नो, ट्रिएस्टे, रोम अशा अनेक शहरांमध्ये हिंसक अशा प्रकारची आंदोलनं पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देण्यासाठी केली जात आहेत. मग हे आंदोलन इटलीमध्ये करायचं कारण काय? ही आंदोलन करणारे हे लोक कोण आहेत आणि त्यांचा उद्देश काय आहे आणि इटलीचे पंतप्रधान Georgia Meloni यांचं या संपूर्ण मुद्द्यावर काय मत आहे हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. गाझामध्ये युद्ध भडकत चाललेलं आहे. गाझामध्ये सामान्य लोकांचं जीवन संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. आतापर्यंत मागच्या दोन वर्षात म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हे युद्ध चालू झाल्यापासून आज अखेर गाझामध्ये पासष्ट हजार लोकांचा मृत्यू झालाय. पण एवढ्या लोकांचा मृत्यू झाला असला तरी हमास ही जी दहशतवादी संघटना आहे हिनं इस्रायलच्या काही सैनिकांना बंदी बनवून आपल्याकडे ठेवलेलं आहे, त्यांना अजूनही सोडलेलं नाही. आणि याच मुद्द्यावर मागच्या काही दिवसात फ्रान्स, युके, कॅनडा, पोर्तुगाल यासारख्या काही युरोपियन राष्ट्रांनी आणि ऑस्ट्रेलियासारख्या एका राष्ट्रानं पॅलेस्टाईन या देशाला मान्यता दिलेली आहे. अशा प्रकारे पॅलेस्टाईनला एक देश म्हणून मान्यता यापूर्वी स्पेन आणि नॉर्वे या युरोपियन राष्ट्रांनी दिलेली होती. म्हणजे युरोपमध्ये अनेक वर्षापासून अमेरिकेबरोबर राहण्याचा एक प्रघात आहे. अमेरिका जे म्हणेल तेच युरोपचं म्हणणं असतं असं अनेक वर्ष आपण बघत आलोय. तो युरोप पॅलेस्टाईनच्या विरुद्ध इस्रायल या वादामध्ये पॅलेस्टाईनच्या बाजूने आता झुकायला लागलाय आणि हे आता स्पष्टपणे दिसायला लागले. तेही अमेरिका पॅलेस्टाईनच्या विरुद्ध इस्रायलला मदत करत असताना, कारण इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी जरी फ्रान्सचा किंवा युकेचा त्यांच्या निर्णयाचा निषेध केला असला आणि हे युद्ध थांबणार नाही असं सांगितलं असलं तरी नेतन्याहू यांची परिस्थिती अशक्त होत चाललेली आहे. मग आता इटलीमध्ये काय झालंय तर इटलीमध्ये ब्रदर्स ऑफ इटली या पक्षाचं सरकार आहे. हा पक्ष एक उजव्या विचारसरणीचा पक्ष आहे. जसं कॉन्झर्वेटिव्ह पार्टी असते तर जशी भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आहे अशा उजव्या विचारसरणीचा हा पक्ष आहे. आणि या पक्षाचा इस्रायलच्या युद्धखोरीला डायरेक्ट पाठिंबा नसला तरी पॅलेस्टाईनला देखील पाठिंबा नाही. या पक्षाच्या पंतप्रधान आहेत Georgia Meloni, ज्या स्वतः इटलीच्या पंतप्रधान आहेत.
त्यामुळं युके, फ्रान्स, पोर्तुगाल या शेजारी राष्ट्रांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिल्यामुळं इटलीतल्या अनेक लोकांचं आता असं म्हणणं आहे की इटलीने देखील पॅलेस्टाईनला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता द्यायला हवी, म्हणजे इस्रायलला हे युद्ध थांबवावे लागेल आणि इस्रायलवर एक दबाव तयार होईल. इटलीमध्ये राहणारा मुस्लिम समाज आणि इटलीमधल्या डाव्या विचारसरणीचे लोक, कामगार लोक किंवा अनेक पोर्ट्समध्ये काम करणारे लोक हे सध्या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी काही हिंसाचार देखील इटलीमध्ये केलाय. इटलीमधल्या रोममध्ये अनेक लोकांनी निदर्शनं केली, हिंसाचार केला. जिनोवा, लिवोर्नो, ट्रिएस्टे या शहरामध्ये निदर्शनं केली, रस्ते अडवले, हायवे बंद केले. या लोकांच्या हातात पोस्टर्स होते, Free Palestine and let's block everything, म्हणजे सगळं काही ब्लॉक करून टाका, बंद करून टाका असं सांगणारे ते पोस्टर्स होते. त्याप्रमाणे मग त्यांनी मिलानमधलं हे रेल्वे स्टेशन देखील बंद केलं. नेपल्स या शहरामध्ये देखील रेल्वे थांबवण्याचा प्रयत्न लोकांनी ट्रॅकवर उतरून केला. संपूर्ण इटलीमध्ये अनेक शहरामध्ये सार्वजनिक वाहतूक या आंदोलनामुळे उद्ध्वस्त झालेली आहे. पोलिसांनी यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्यांचा, पाण्याच्या फवाऱ्याचा वापर केला, पण हे आंदोलनकर्ते जास्तच चिडले आणि आतापर्यंत मिलान या शहरामध्येच साठ पोलीस जखमी झालेले आहेत. या आंदोलनकर्त्यांच्या हिंसाचारामध्ये पोलिसांच्या गाड्यांवर आणि पोलीस स्टेशनवर देखील आंदोलनकर्त्यांनी हल्ले केलेले आहेत. इटलीच्या पंतप्रधान Georgia Meloni यांनी या हिंसाचाराचा तेवढ्याच कडक शब्दात निषेध केलाय आणि उत्तर द्यायचा प्रयत्न केल्यामुळे हे आणखीन जास्त चिघळत चाललेलं आहे. पण या मुद्द्यावर Georgia Meloni यांची एक प्रतिक्रिया आलेली आहे. त्यामध्ये Georgia Meloni म्हणतात की पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता द्यायला काहीच हरकत नाही, पण त्यासाठी आमच्या दोन अटी आहेत. एक, पॅलेस्टाईनमध्ये ज्या काही इस्रायली सैनिकांना पॅलेस्टाईनच्या हमास या संघटनेनं गाझापट्टीमध्ये बंदी बनवून ठेवलंय त्यांना मुक्त केलं जावं आणि पॅलेस्टाईन हा स्वतंत्र देश निर्माण झाल्यानंतर हमास या संघटनेचा या देशामध्ये कोणताही संबंध असणार नाही, म्हणजे थोडक्यात ही संघटना मोडून काढली जावी. या दोनच अटीवर Georgia Meloni किंवा इटली पॅलेस्टाईनच्या स्वतंत्र राष्ट्र असण्याला मान्यता द्यायला तयार आहेत. ज्यांना पॅलेस्टाईनच्या मुद्द्याची अजिबात कल्पना नाही त्यांच्यासाठी सांगतो की सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हमासने इस्रायलवर एक हल्ला केला होता, ज्यामध्ये बाराशे पेक्षा जास्त इस्रायली नागरिकांचा मृत्यू झाला होता. दोनशे ते अडीचशे इस्रायली सैनिकांना हमासने मग बंदी बनवून आपल्या काशी ठेवलं होतं. त्यानंतर या लोकांना अन्न पाण्याविना तडफडून मारण्याचा प्रयत्न हमासने मागची दोन वर्ष चालवलेला आहे. त्यानंतर इस्रायलने पॅलेस्टाईन विरुद्ध युद्ध पुकारलं. या युद्धामध्ये आतापर्यंत मी म्हटलं तसं पासष्ट हजार लोकांचा मृत्यू झालाय, पण तरीही हमासनं या दोनशे ते अडीचशे सैनिकांना आजही सोडलेलं नाही. स्वतःचे पासष्ट हजार लोक मरायला त्यांनी सोडले, पण इस्रायलचे हे दोनशे ते अडीचशे लोक मात्र धरून ठेवले. पण इस्रायल हा एक प्रचंड इगोइस्टिक देश आहे. त्याचा शेवटचा सैनिक जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत गाझामधलं हे युद्ध थांबणार नाही. हे बेंजामिन नेतन्याहू यांचा स्वभाव बघता कुणालाही कळेल. भलेही त्यांना त्यासाठी अमेरिकेशी भांडावं लागलं तरी ते भांडतील, पण ते मागे हटणार नाहीत.
त्यामुळे हमासनंच इथं दोन पावलं मागे घेऊन त्यांच्या कैद्यांची मुक्तता करावी आणि हे युद्ध थांबवावं हा एक सोपा पर्याय होता, पण तो पर्याय मागच्या दोन वर्षात हमासने स्वीकारलेला नाही. त्यामुळे Georgia Meloni यांचं जे काही मत आहे त्यात नक्कीच तथ्य आहे. त्यांचा मुद्दा अगदी बरोबर आहे. स्वतंत्र पॅलेस्टाईनमध्ये जर हमास हीच दहशतवादी संघटना सत्तेत राहणार असेल तर पॅलेस्टाईनला स्वातंत्र्य देऊन उपयोग काय, असं या राष्ट्रांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे याच महिन्याच्या सुरुवातीला पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावर संयुक्त राष्ट्रामध्ये जे टू स्टेट सोल्युशन मांडलं होतं, ज्यामध्ये भारतानं पॅलेस्टाईनच्या बाजूने समर्थन दिलं होतं, त्यामध्ये इटलीनं देखील टू स्टेट सोल्युशन म्हणजे पॅलेस्टाईन आणि इस्रायल असे दोन देश असावेत अशा ठरावाला मान्यता दिली होती. पण सगळं काही पॅलेस्टाईनला मिळेल असं होणार नाही. हे युद्ध आहे, या युद्धामध्ये काहीतरी गमवावं लागेल आणि काहीतरी मिळेल. पॅलेस्टाईनमधल्या या मुद्द्यावर इटलीमध्ये संघर्ष होण्याचं किंवा इटलीमधल्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, इटलीमधले रेल्वे स्टेशन फोडणं या गोष्टी काही पर्याय नाहीत. इटलीमधल्या पोलिसांच्यावर देखील हल्ले होत आहेत. अतिशय चिंताजनक अशा गोष्टी युरोपमधल्या या शहरांमध्ये आणि अनेक देशांमध्ये देखील घडत आहेत, ज्या गोष्टी खरं तर अतिशय शांत अशा युरोपमध्ये आश्चर्यकारक आहेत. त्यामुळे सध्या इटलीमध्ये Georgia Meloni या भारताच्या अतिशय जवळ असणारे मित्र आहेत, नरेंद्र मोदींच्या त्या मित्र आहेत. आजच त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की जगातलं युद्ध थांबवण्यासाठी, म्हणजे कुठलंही युद्ध असेल ते थांबवण्यासाठी भारत अतिशय महत्त्वाची भूमिका निभावू शकतो. तर इटलीमधल्या या महत्त्वाच्या घडामोडींबद्दल आणि तिथल्या काही लोकांच्या पॅलेस्टाईनसाठी इटलीमध्ये हिंसाचार करण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, या हिंसाचाराचं काय करायला पाहिजे, कसं उत्तर द्यायला पाहिजे, ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.